महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि मंडई विभागाच्या वतीनं अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या वतीनं पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आबासाहेब डोंगरे, उमेश गायकवाड, नवनाथ बेळ्ळे, मनोज पाटोळे, शिवाजी हलकवडे, रितेश शिवशरण, सचिन गाडे, दीपक भोसले, गीता शिंदे, ऋषिकेश पाटोळे आदी उपस्थित होते.
महामानव परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज यांचं महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956ला झालं. त्यांच्या निधनामुळे पूर्ण दलित समाजावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब यांच्या जाण्यानं पूर्ण बहुजनांचं नुकसान झालेलं आहे. आज बाबासाहेबांनी आपल्याला जे काही दिलेलं आहे ते बाबासाहेबांची पुण्य आहे. त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या घटनेनुसार त्यांनी जे हक्क अधिकार आपल्याला दिलेले आहेत, त्यांच्यामुळंच आपला हा समाज आज प्रगतीच्या दिशेवर आहे.